सामाजिक कार्यकर्ते सतीश नलावडे सानेगुरुजी सामाजिक कार्यकर्ता पुरस्काराने सन्मानित. खालापूर तालुक्यातील देवन्हावे गावातील सामाजिक कार्यकर्ते सतीश उर्फ बंटी नलावडे यांना शिक्षण भारती संघटना रायगड यांच्या वतीने यांना सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल साने गुरुजी आदर्श सामाजिक पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. या पुरस्काराने सन्मानित होताच नलावडे यांच्यावर सर्व स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. सतीश उर्फ बंटी नलावडे यांनी सामाजिक कार्यात स्वतःला वाहून घेतले आहे. नलावडे यांच्या सामाजिक बांधिलकीची दखल घेत महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक भारती संघटना रायगड यांच्या वतीने साने गुरुजी सामाजिक कार्यकर्ता या पुरस्काराने त्यांना शिक्षक आमदार कपिल पाटील यांच्या हस्ते पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी शिक्षण भारती संघटनेचे अध्यक्ष दीपक पाटील, राज्य उपाध्यक्ष विनोद कडव यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर आणि शिक्षक उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Karjat.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.